संगीताबाई वानखेडे ही वेळोवेळी त्या जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते, गरळ ओकते, अपशब्दात बोलते. आत्ताही ते देशमुख साहेबांचं म्हणजे सरपंचाची हत्या झाली त्या विषयात ही तिनं लगेच असा भडकवायला तसा भडकवायला जातीभेद करायला ही बोललीच. परत त्या मुलीनं आत्महत्या केली, तिथं पण हिनं ही तीच बोलली की तिथं नाही भेटायला गेला. तर मग मी तिच्यावर व्हिडिओ बनवून टाकला. तर माझ्या व्हिडिओखाली एका दादाने कमेंट केली की ताई तुम्ही संगीताताई वानखेडे यांच्या विरोधात का बोलताय याचं उत्तर पाहिजे. तर ऐक दादा, तू मला व्यवस्थित विचारलंस, प्रेमात विचारलंस म्हणून मी उत्तर देतच आहे. तर संगीताताई वानखेडे यांच्या विरोधात मी मुळात बोलतच नाही, फक्त जे मला योग्य वाटलं मी ती बोलते. आणि आता संगीताबाई वानखेडे स्वतःला सांगते मी एक समाजसेवक आहे. मग मी दादा तुला विचारते, समाजसेवक म्हणले नंतर तो कुठल्या एका पक्षाचा असतो का? समाजसेवक याचा अर्थ संगीताबाई वानखेडेला नाही कळला तरी तुला कळत असेलच की समाजसेवक म्हणजे समाजावर जर कुठले अन्याय होत असले तर तिथं खंबीरपणे उभं राहणं, स्वतः जाऊन तिथं भेट देणं. मग तो कुठल्याच एका पक्षाचा नसतो. कुठल्याही पक्षातला व्यक्ती जर समाजावर अन्याय करत असेल तर समाजाची सेवा करणं म्हणजेच समाजसेवक. तर आज मी तुला विचारते, एवढे मोर्चे झाले मराठा समाजासाठी, आरक्षणासाठी, त्यावेळेस तिनं गरळ फक्त ओकत राहिली, ती कुठं? यूट्यूबवर. कुठल्या मोर्चेत संगीता वानखेडे सामील होती? बरं, तो विषय सोड. त्यावेळेस तिनं गरळ ओकली, सोड. आणि ती त्यांच्याविषयीच नाही रे, त्याच्या आधी तिनं काय ते ओबीसी समाजाचे छगन भुजबळ साहेब यांना नको त्या अपशब्दात बोलली आणि त्यावेळेला जरांगे पाटलांनी कैवार घेतला नाही म्हणून तिचं डोकं गरम झालं, त्यामुळं ती जरांगे पाटलाला शिव्या द्यायला लागली. बरं ठीक आहे, असो. कारण ती स्वतःच काय म्हणती की प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा संविधानानं दिलेला आहे, बरोबर आहे. मग फक्त तो अधिकार संगीता वानखेडेलाच आहे का आम्हाला पण आहे? मग तो अधिकार मला वाटतं मला पण आहे, तसं मी माझं मत मांडले, तिच्या विरोधात बोललेली नाही. बरं, आता ते पण सोड. ज्या संविधानाचं ती नाव घेते त्या संविधानाचा अपमान झाला, तिनं तिथं बोलली का नाही? बरं, ती तिची मर्जी, ती पण सोड.
आता मला एक सांग, थोडं आत्ता सरपंचाच्या हत्याचा प्रकार, तिथं जरांगे पाटील भेटायला गेले, त्यावेळेला तिनं काय म्हणली की हा जातीभेद जातीभेद केला आणि जा तिथं ह्यानं जाऊन जातीभेद करतो आणि असा असा बोलतो, तसा तसा बोलतो. जरांगे पाटलांनी कुठं जातीभेद केला आहे तिथं? ते फक्त काय म्हणतायत की त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळ मिळलाच पाहिजे, मिळवूनच देणार आणि ज्यांनी कुणी हत्या केली असेल त्यांना मी अडकवल्याशिवाय राहणार नाही, त्यांना शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. हे जरांगे पाटलाचं चुकीचं होतं का? नाही ना. आणि जसं तिला संविधानानं अधिकार दिला तसं मलाही अधिकार आहे. मी फक्त हेच सांगते की कुठंही महाराष्ट्रामध्ये काहीही झालं, महाराष्ट्रातच सोड, भारतात जरी काहीही झालं की हिनं टायटलमध्ये त्या जरांगे पाटलाचं नाव टाकणार आणि कुठं ना कुठं त्याचं नाव जोडून त्याला अपशब्दात, म्हणजे जरांगे पाटलांना ती अपशब्दात बोलणार म्हणजे बोलणार. बरं, जरांगे पाटील ही स्वतःच्या कुटुंबासाठी झटत नाहीत ही जाणीव आम्हाला आहे. आणि मी पहिला शब्द कोणता होता की समाजसेवक म्हणजे कुठल्याच पक्षाचा माणूस असेल, स्त्री असेल, कुठल्याच पक्षाची नाही तर ती समाजाची सेवा करणारी असती. मग यूट्यूब पुढे बसून, कॅमेरेसमोर बसून फक्त जरांगे पाटलांविषयी बडबड करणं म्हणजे ही समाजसेवा आहे? बरं, आता तिनं म्हणली जरांगे पाटील त्या पुरीच्या घरी भेटायला गेला नाही, एका पुरीनं आत्महत्या केली, खूप वाईट गोष्ट झालेली आहे. संगीताताई वानखेडे ही गेली का भेटायला तिथं? ती पण नाही गेलेली ना. मग दुसरेकडं आपले एक बोट करत असताना स्वतःचे चार बोट आपल्याकडं आहेत. समाजसेवक म्हणती स्वतःला, मग जायला पाहिजे का नाही समाजसेविकेनं की का झालं, कसं झालं? बरं ठीक आहे, तो पण विषय बाजूला सोडू आपण थोडासा. आता मी संगीताबाई वानखेडेच्या विरोधात का बोलते तर जरांगे पाटील ही मराठा समाजासाठी आरक्षणासाठी, त्यांच्या लेकराबाळाच्या आरक्षणासाठी झटत आहेत आणि आम्हाला ती योग्य वाटते. जसं हिनं पहिलं आरक्षणाचं चालू होतं मोर्चे, तेव्हा स्वतः म्हणत होती मी समाजसेवक आहे, मी कुठल्या पक्षातली नाही, काही नाही, जिथं अन्याय होतो तिथं मी बोलते. आणि शेवटी इलेक्शन लागल्यावर हिनं स्वतःच मान्य केलं की हो मी आहे देवेंद्र फडणवीसची माणूस. आणि काही गोष्टी तिनं स्वतः सांगितलं की मी देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलणार आहे, जाऊन सांगणार आहे. मग तू तर समाजसेवक आहे. बरं ठीक आहे, ती जस त्याचं मत असतं, कुठल्या पक्षात राहायचं कुठल्या पक्षात नाही राहायचं, हे प्रत्येकाला अधिकार हे संविधानानं दिलेलेच आहेत. पण जसं हिला देवेंद्र फडणवीस साहेब बरोबर वाटतात तसंच आम्हाला आमच्यासाठी जरांगे पाटील बरोबर वाटतात.
कारण ते जे प्रयत्न करत आहेत ते आमच्या लेकरांसाठी करत आहेत. आणि बाकीच्या समाजाचं मला माहिती नाही, पण मी स्वतः पण अनुभवलेलं आहे की शिक्षणाच्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा येतो, आधी विचारतात. समजा आपलं लेकरू जर कॉलेजला घालायला, म्हणजे माझा अनुभव सांगते की दहावीला माझ्या पोरानं किती बी टक्केवारी घेतली आणि मी कॉलेजच्या शिक्षणासाठी जर टी सी कॉलेजमध्ये घालायला गेले तर आधी आम्हाला विचारलं जातं फॉर्म फॉर्म भरताना, ओपन आहेत का? ओपन असले की बनभकट फीस लागते. आमच्या अवकात नसती, ऐपत नसती तेवढी फीस भरायची. मग पोराला एकतर घरी कुठंतरी कुणाच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून, नाहीतर काय एक दोन एकर शेती असेल तर शेतीत कामाला म्हणून, एवढं नसेल तर कुणाच्या तरी दुकानावर कामगार म्हणून ठेवावं लागतं. ही जाणीव आम्हाला आहे. मग आत्तापर्यंत सांग, कुठल्या ह्याच्यात ही सामील झाली आरक्षणासाठी? कधी ठीक आहे, आरक्षण भेटल नाही भेटल तो कायद्याचा संविधानाचा विषय आहे, पण हिनं प्रयत्न केलेत का? नाही केले. मग वेळोवेळी हिनं कुठं जरी काय झालं, महाराष्ट्रात काय झालं, देशात काय झालं, कुठं जरी काय झालं तरी तिथंही जरांगे पाटलाचं नाव जोडते. बरं, नाव बी जोडते, ठीक आहे. आत्ता मी एवढे व्हिडिओ टाकले, अपशब्द बोलले, गरळ ओकले, शिवीगाळ केली नाही ना. आपण पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो ठेवतोय, कपाळाला चंद्राची कोर लावतोय, आपली भाषा कोणती आहे? बरं ठीक आहे, अवश्य संगीताताईंनी जरांगे पाटलांना घाण शब्दात बोलू देत, पण कधी? जेव्हा जरांगे पाटील जर तिच्याविषयी कुठले घाण शब्द किंवा काही गरळ ओकली किंवा तिचं नाव घेतलं तर अवश्य संगीताताईंनी जरांगे पाटलांना अपशब्दात बोलावंच. पण ते कधीच बोलत नाहीत. तर हिनं तिला गु खातो का, असा करतो का, ही भाषा आहे का आपली? ठीक आहे ना, संगीताताई समाजसेवक आहे ना, ती तिचं मत मांडते ना, मग मत मांडताना दुसऱ्याला शिव्या द्यायचा अधिकार असतो का? मग मला काय वाटते दादा, तू चांगल्या प्रकारे मला कमेंट केली तर तू समजदार आहेस ह्या गोष्टीसाठी. तिनं अवश्य जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत ना, अवश्य दाखवून देऊ दे समाजाला, अवश्य दाखवून देऊ दे. पण शिवीगाळ देणं किंवा जिथल्या प्रकरणाशी काही संबंधच नाही तिथल्या प्रकरणाशी नाव जोडणं किती पत योग्य आहे? आणि हे फक्त जी माझं मत आहे. आता तुम्ही म्हणसाल की तुमचेही जरांगे पाटलाशी काहीतरी कॉन्टॅक्ट असेल, तुमच्या ओळखीतला असेल, कारण संगीताबाई वानखेडे हीच बोलती जरांगेचे समर्थक, जरांगेच्या ओळखीतली, त्यांना संस्कारच नाही. तर आत्ता परवा बाई मेलेली माहिती आहे, तिला मारलं गेलं, तिची हत्या केलेली. त्या हत्या प्रकरणात ती बाई जिवंत होती तर तिच्याविषयी वाईट वक्त हिनं काही बोलली नाही, पण ती मेलेनंतर की हां मला कोण बोलेल असंच त्यांचं स्वतःचं चारित्र्य नीट नसतं.
बाकीच्या लोकांनी जर हिच्या चारित्र्यावर गेलं तर योग्य वाटणार आहे का? एका बाईचा जीव गेलेला आहे आणि तुम्ही ती बाई मेलेनंतर तिच्या पाठीमागून बोलताय, हे कितीपत योग्य आहे? मग ज्या चुकीच्या गोष्टी मला वाटल्या ती मी फक्त व्यक्त केल्या आणि ती बी घाणेरड्या शब्दात नाही. मग ह्या कमेंट तुम्ही मला करण्यापेक्षा ती बाई जेव्हा घाण बोलती तेव्हा तुम्ही तिला जाऊन बोला ना. तुमची तेवढी धमक नाही का की तुम्ही अशा अपशब्द नका बोलू? व्यवस्थित पण सांगू शकतोय आपण की पुढचा माणूस कसा चुकीचा आहे ते. मग त्यामुळं मी जी व्हिडिओ विरोधात टाकला म्हणताय तुम्ही, मला विरोध नाही वाटत, मी फक्त माझे विचार मांडले. पण तुम्ही जी म्हणताय विरोधात टाकला ती पण मी एकदम शांतितरित्या, मोठ्या आवाजात सुद्धा नाही, एकदम शांतितरित्या व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि जसं परत एकदा सांगते, जसं संगीताताई वानखेडेला भाजप सरकार किंवा बाकीचे, हो मी पण म्हणते ना आहेत, फडणवीस साहेब चांगले आहेत, पण त्यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेब चांगले आहेत आणि त्यांच्यापेक्षा आमच्यासाठी जरांगे पाटील मराठा समाजासाठी किंवा सगळ्यासाठीच खूपच चांगले आहेत. ही माझं वैयक्तिक मत आहे आणि ती मी मांडते. मला कुणालाही किंवा संगीताताई माझी पर्सनल कुठल्याच गोष्टीत दुश्मन नाही किंवा मी त्यांना ओळखते असं नाही. मी त्यांना फक्त टिकटॉकवर वगैरे बघून तेवढंच फक्त ओळखत होते आणि त्यावेळेस मला वाटायचंही की खरंच ह्या खूपच छान काम करतात, खूप डेअरिंग करतात सत्य समोर आणण्याची. पण आत्ता मला तसं वाटत नाही, खरंच नाही वाटत. आणि जरांगे पाटलाचा आणि माझा, तुम्ही जरांगे पाटलांच्या ह्याला मी म्हणजे लांब लांबपर्यंत मी आणखीन त्यांना समोरासमोर कधी पाहिलेलं सुद्धा नाही. फक्त पाहिलं आहे कुठं तर अशाच चॅनलवर वगैरे. म्हणून फक्त सांगते, मी विरोध नाही करत आहे, जे माझं मत आहे ते मी मांडलं. आणि परत संगीताताई वानखेडे यांना एक विनंती पण करते की तुम्ही समाजसेवक स्वतःला म्हणताय, समाजाच्या पुढं तुम्ही तुमचे विचार मांडताय, अवश्य मांडा. समोरचा व्यक्ती कसा चुकीचा आहे अवश्य दाखवा. फक्त आपण साधू संतांच्या भूमीत राहतोय. हां, आता साधू संतावरून एक विषय लक्षात आला. आत्ता कालीचरण महाराज ते रमेश पाटलानं शिव्या दिल्या, त्याच्यावर एक संगीताबाई वानखेडेनं व्हिडिओ टाकलाय. बरोबर आहे, साधू संतांचा अपमान नाही केला पाहिजे. पण जेव्हा साधू संत स्वतः म्हणतात की अशा हत्येचे लहान मोठे प्रकार घडतातच, योग्य आहे का? मग समोरचा व्यक्ती शिव्या नाही देणार तर काय करणार? कालीचरण महाराज सरळ म्हणले की हे हत्या वगैरे लहान मोठ्या लहान मोठ्या गोष्टी आहेत का हे दादा? अरे एका आईचं लेकरू गेलं, आपण एखादा साप मारायलो ना साप, तरी पण त्याला जास्त लागल्यावर आपल्या जीवात तळतळ होतं, तो एवढा विषारी असून पण त्याच्या नाकातोंडातून रक्त आलं की आपल्याला वाईट वाटतं, वाटतं की नाही?
मग अरे हा चालता बोलता सरपंच, एका आईचं चालतं बोलतं लेकरू त्याला अचानक उचलून गुराढोरापेक्षा वाईट प्रकारे जीव मारलं रे. आणि त्या विषयावर सुद्धा हिनं गरळ ओकत होती. मग काय चुकीचं केलं त्या रमेश पाटलानं शिव्या दिल्या त्या कालीचरण महाराजाला ते? ह्याच्या आधी पण तिनं काय म्हणते की जरांगेनं अशा शिव्या दिल्या त्या, जरांगे अपशब्द बोलला होता. ह्याला हिंदू धर्म वाढवणं म्हणतात का? म्हणजे फक्त हिंदू धर्म वाढवायचा म्हणून अन्याय होत असताना पण आपण गप्प बसायचं? एखादा महाराज हिंदू धर्म वाढवायला म्हणून तो मराठीविषयी पण काही बोलला तरी ऐकून घ्यायचं का? तर तो हिंदू धर्म वाढवतो. जाती धर्माच्या राजकारणात नका ना पडू, एक माणूस म्हणून बघायला शिका. तो कालीचरण महाराज हिंदू धर्म वाढवतो म्हणून तो मराठ्याला माजल्याला मराठा म्हणला होता. त्यावेळेला जरांगे पाटील अपशब्द बोलले होते. मग तिनं हे का नाही सांगितलं की कालीचरण महाराज मराठ्यांना माजलेत मराठी म्हणला म्हणून? त्यावेळेस तसं बोलला, त्यावेळेस जरांगे पाटील चिडले. आत्ता हा रमेश पाटील का बोलला? तर अशा लहान मोठ्या हत्या घडत असतात. लहान मोठी हत्या आहे. त्या कुटुंबाला जाऊन विचारा, त्या कुटुंबावर आज काय परिस्थिती आहे. आणि तुम्ही काय कालीचरण महाराज असं म्हणले, त्यांना शिव्या दिल्या आणि कालीचरण महाराज फक्त जय काली, त्याचं रेकॉर्डिंग आहे का यूट्यूबला आहे व्हायरल झालेलं. आणि मी फक्त माझी बाजू आणि ती पण एकदम सभ्य आणि शांत शब्दात मांडली. माझा कुणालाच विरोध नाही, कारण मी काही राजकारणी नाही किंवा मी समाजसेवक नाही. मी एक साधी महिला आहे, कष्ट करून खाणारी. पण जे मला पटलं नाही, जे मला चुकीचं वाटलं ती मी फक्त व्यक्त होते आणि तो अधिकार मला वाटतं सगळ्यालाच आहे.